नाशिकमधून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. पत्नीसोबत रिक्षात प्रवास करणाऱ्या पतीनं धावत्या रिक्षातून पुलावरून उडी घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. तपोवन परिसरातील कन्नमार पुलावरून उडी घेत आपलं जीवन संपवलंय. आत्महत्या करणाऱ्याचं नाव चेतक पवार असून चेतकनं बायकोसोबत झालेल्या वादातून आत्महत्या केल्याचं बोललं जात आहे. या घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केलाय. या प्रकरणी अधिक तपास आडगाव पोलीस करत आहेत. नाशिकमधील या घटनेनं पुलावरून प्रवास करणाऱ्या इतर प्रवाशांमध्ये खळबळ उडाली आहे. दरम्यान ज्या रिक्षामध्ये बसून चेतक आपल्या पत्नीसोबत प्रवास करत होता त्याच रिक्षातून जखमी चेतकला जिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी नेण्यात आलंय. मात्र चेतकला गंभीर दुखापत झाल्यानं अगोदरच त्याचा मृत्यू झाला होता. रुग्णालयामध्ये डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केलंय. याबाबत आडगाव पोलीस ठाण्यामध्ये घटनेची नोंद करण्यात आली असून चेतकनं आत्महत्या का केली याचा तपास आडगाव पोलीस करत आहेत. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.